नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा गुरु या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आपण राज्यसेवा पूर्व परीक्षा दोन हजार बावीसचं विश्लेषण बघत आहोत, जी की झाली होती ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये. येणाऱ्या राज्यसेवा पूर्व परीक्षेला याचा फायदा होणार आहे. ओके, चला तर मग विश्लेषण बघू. आपण आज विश्लेषण बघणार आहोत अर्थशास्त्र या विषयाचं. अर्थशास्त्र या घटकावर विचारले होते पंधरा प्रश्न. या पंधरा प्रश्नाचं थोडक्यात विश्लेषण बघू. बघा, भारतातील भाववाढीत पुरवठा बाजूच्या घटकाचे प्राबल्य असल्याने खालील दीर्घकालीन धोरण उपयुक्त ठरू शकते. बघा, पुरवठा नियंत्रित करणे, पुरवठाच्या बाजूचे घटकाचे प्राबल्य म्हणजे पुरवठा बाजूचं काय करायचं, नियोजन करायचं, तर त्यावेळेस भाववाढीचं काय काय होते, नियोजन होते. बघा, एक गोष्ट लक्षात घ्या, मागणी आणि किंमत. मागणी आणि किंमतचं काय आहे ना, काय राहते, जर मागणी वाढली तर काय होते, किंमतसुद्धा वाढते. मागणी कमी झाली तर किंमतसुद्धा काय होते, कमी होते. आता हे झालं मागणीच्या बाबतीत. आता पुरवठ्याच्या बाबतीत जर विचार केला, आता पुरवठा जर वाढला तर काय होते, किंमत कमी होते, आणि पुरवठा जर कमी झाला तर काय होते, किंमत वाढते. तर हा पुरवठा कमी नाही होऊ द्यायचा, पुरवठा मेंटेन ठेवायचा, म्हणून त्यानुसार काय राहील, किंमत बरोबर राहील, भाववाढ होणार नाही. आता सरकारला ह्याची ह्याची काय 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 करावं लागते, काळजी घ्यावं लागते. आता काय काय करावं लागते, पहिला पर्याय आहे बदलती उत्पादन रचना. बदलती उत्पादन रचना म्हणजे उत्पादन योग्य ठेवायचं, कमी होऊ द्यायचं नाही. नवीन नवीन तंत्रज्ञान, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून उत्पादन रचना बदलायची आणि या ठिकाणी पुरवठा बरोबर ठेवायचा, कारण की भाववाढ होणार नाही. हे सुद्धा काही बरोबर आहे. नियोजित आयात धोरण, ज्या गोष्टीचं उत्पादन आपल्या इकडे होत नाही किंवा पुरवठा कमी असेल त्याच गोष्टी काय करायच्या, आयात करायच्या. ओके, ज्या गोष्टीचं प्राबल्य असेल त्या गोष्टी काय करायच्या, निर्यात करायच्या. म्हणजे ह्याचं फक्त आयातच दिले तर निर्यात पण पाहिजे होतं. ह्या म्हणजे ही बाजू बरोबर करावं लागते, ह्याचं नियोजन बरोबर सरकारला करावं लागतं, तर त्यावेळेस काय होईल, भाववाढ होणार नाही किंवा भाववाढ नियंत्रित राहील. त्याच्यानंतर वाहतुकीवर भर. आता एखाद्या ठिकाणी जर एखादा माल तयार होत असेल, या ठिकाणी मुंबईला जर एखादा माल तयार होत असेल तर दिल्ली या ठिकाणी पोहोचायची सुविधा पाहिजे, किंवा आपल्या ठिकाणी गडचिरोली किंवा वेगवेगळे इकडचे राज्य आहेत, सॉरी जिल्हे आहेत, तर त्या जिल्ह्याला म्हणजे माल पुरवठा काय पाहिजे, सुविधा पाहिजे. म्हणजे वाहतुकीवर भर, नाशवंत वस्तूसाठी साठवण सुविधा, ज्या काही नाशवंत वस्तू येतं तर त्यांची साठवण सुविधा पाहिजे. म्हणजे थोडक्यात या वस्तू जर थोड्याच कालावधीसाठी राहिल्या, नंतर कमी याचा पुरवठा झाला तर काय होऊ शकते, भाववाढ होऊ शकते. म्हणजे सर्व बरोबर आहे हा पर्याय. ओके, म्हणजे अशा प्रकारचा अर्थशास्त्रात भाववाढीच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारला होता. तुम्ही त्याचा काय करा, येणाऱ्या परीक्षेला भाववाढ थोडंसं वाचून जाणं अपेक्षित आहे. बघा, आला होता निर्देशांक एक विचारतात प्रत्येक वेळेस. यावेळेस विचारला होता जीवनाचा भौतिक गुणवत्ता निर्देशांक पी क्यू एल आय. कोणता घटक विचारात घेतला नाही? तीन घटक नेहमी अशाच प्रकारचा प्रश्न विचारतात. आता ह्याच्यामध्ये कोणता घटक विचारात घेतला जात नाही? अपेक्षित आयुर्मान विचारात घेतला जातो, बालमृत्यू, दरडोई उत्पन्न, साक्षरता. फक्त हे दरडोई उत्पन्न हे विचारात घेतलं जात नाही. म्हणजे पर्याय काय आहे? दरडोई उत्पन्न, अपेक्षित आयुर्मान, बालमृत्यू. इथं काय पाहिजे होतं? इन्फंट्री मॉर्टॅलिटी, म्हणजे एक वर्षाच्या आत अर्भक मृत्यू पाहिजे होतं तिथं, तर त्या ठिकाणी पाच वर्षाच्या आत बालमृत्यू, म्हणजे शब्दामध्ये थोडासा फरक झाला आयोगाकडून.
इन्फंटी मॉर्टॅलिटी. बघा, हा जुना निर्देशांक, हा एकोणीसशे सत्तर साली कोणी मांडला होता? हा डी मॉरिस यांनी मांडला होता. कोणी? D Morris. D Morris. जास्त करून काय विचारतात? मानव विकास निर्देशांकावर एकतरी प्रश्न असतो. बघा, मानव विकास निर्देशांकची थोडक्यात माहिती बघू. मानव विकास निर्देशांक. आता मानव विकास निर्देशांक तुमचं रिव्हिजन होईल. ज्यानं ज्यांना एकोणीसशे नव्वद साली कोण मांडला? मेहबूब उल हक आणि अमर्त्य सेन यांनी मांडला. याला तीन आयाम आणि चार निर्देशांक असतात, ते तुम्ही वाचून घ्या कोणते असतात. यांच्या भूमितीय मध्याने काय करतात, म्हणजे तीन आयाम आणि चार निर्देशांकाच्या दृष्टीने किती आयाम असतात असा पण प्रश्न विचारलेला आहे बघा. म्हणजे राज्यसेवा मेन्सला बघा, भूमितीय मध्ये गणितीय मध्ये एकदा दिलं होतं काय यांच्या भूमितीय. आता दोन हजार तेवीस चोवीसचा अहवाल प्रसिद्ध झालेला आहे बघा. या तेवीस चोवीसच्या अहवालानं भारताचा क्रमांक किती लागतो? एकशे चौतीस क्रमांक लागतो. भारताचा किती? एकशे चौतीस. आता भारताचे म्हणजे मानव विकास निर्देशांकावर एकशे चौतीस क्रमांक. आता किती देश बघा, ह्याचा स्कोर किती आहे? शून्य पॉईंट सहाशे चौवेचाळीस, म्हणजे आपले तेवढे गुण आहे भारताचे. भारताचा क्रमांक एकशे चौतीस, शून्य पॉईंट सहाशे चौवेचाळीस गुण. आणि पहिला देश कोणता आहे? स्वित्झर्लंड. ओके, म्हणजे एकशे चौतीस किती? एकशे त्र्याण्णव देशापैकी एकशे त्र्याण्णववा देश कोणता आहे? सोमालिया. सर्वात शेवटी सोमालिया. आणि आणि भारताचा क्रमांक एकशे चौतीस. ओके, स्वित्झर्लंड पहिला देश. ओके, म्हणजे अशा प्रकारचा तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तुम्ही मानव विकास निर्देशांक किंवा आणखी निर्देशांक करणं गरजेचं आहे. बघा, विचारला होता दारिद्र्य या घटकावर पुढचा प्रश्न, एकूण दारिद्र्य दरी विषयी T P G, T P G म्हणजे काय? इथं आहे बघा, टोटल पॉवर्टी गॅप, म्हणजे कोणते विधान योग्य आहे. आता कोणते विधान योग्य आहे या ठिकाणी फायनल आन्सर कीनुसार तुम्हाला उत्तर सांगतो मी. तुम्ही काय करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओ लेक्चरला लाईक करा. ओके, दोन हजार तेवीसच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण आपण बघितलेलं आहे, टोटलसुद्धा बघितलं आहे. आपल्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला खाली आपल्या चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. बघा, पहिला पर्याय बरोबर आहे याचं कोणता आहे? दारिद्र्य रेषेखाली प्रत्येकाला त्या रेषेच्या वर आणण्यासाठी आवश्यक असलेल्या एकूण उत्पन्नाचे मापन टी जी पी करते. दारिद्र्य रेषा असते बघा, एक ठरवलेली सरकार दारिद्र्य रेषा ठरवले. समजा दारिद्र्य रेषा दोनशे रुपये उत्पन्न असणाऱ्या व्यक्ती, दोनशे रुपये रुपये उत्पन्न असणारा व्यक्ती काय याच्या खाली जर उत्पन्न असेल तर काय येईल तो दारिद्र्य रेषेखाली. आणि वर जर हे उदाहरणासाठी घेतलं दोनशे वर जर असेल तर काय दारिद्र्य रेषेच्या वर, तर थोडं ह्याच्यामध्ये म्हणजे दोनशे दहा राहिले तर दारिद्र्य रेषेच्या वर आहे असं असं ते म्हणतात. म्हणजे अशा प्रकारचा अंदाज काढू शकतात. म्हणजे हे टी जी पी काय करते, एकूण उत्पन्नाचं मापन करते दारिद्र्य रेषेच्या वर काढण्यासाठी. बघा, जागतिक दारिद्र्य रेषा, जागतिक दारिद्र्य रेषा हे लक्षात घ्या, जागतिक दारिद्र्य रेषा कोणी ठरवलेली आहे? ही ठरवलेली आहे जागतिक बँकेने.
बघा, जागतिक बँक, जागतिक बँकेने ठरवलेली. आता एकोणीसशे नव्वदला किती ठरवली होती जागतिक बँकेने? एक डॉलर ज्याचं उत्पन्न आहे तर तो काय एक डॉलरपेक्षा ज्याचं उत्पन्न कमी येतो दारिद्र्य रेषेखाली येतो असं असं ठरवलं होतं. त्याच्यानंतर दोन हजार आठमध्ये ही व्याख्या बदलली कोणा? जागतिक बँकेने जागतिक दारिद्र्य रेषेची. हे हे किती ठेवले? एक पॉईंट पंचवीस डॉलर ठेवले, एक पॉईंट पंचवीस. त्याच्यानंतर दोन हजार पंधरामध्ये पुन्हा बदल केला, एक पॉईंट नव्वद डॉलरपेक्षा कमी ज्याचं उत्पन्न असन, डॉलर आहे एक पॉईंट नव्वद डॉलरपेक्षा ज्याचं उत्पन्न कमी आहे तर तो ते काय दारिद्र्य रेषा खाली आहे असं असं म्हणतात. ही जागतिक बँकेनं ठरवलेली जागतिक दारिद्र्य रेषा आहे. ओके, पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्र या घटकावर विचारलेला. बघा, दारिद्र्य घट, बघा दारिद्र्यावर विचारला म्हणजे दारिद्र्य तुम्हाला बघणं अपेक्षित आहे. बघा, दारिद्र्य घट आणि उपजीविका प्रोत्साहन यासाठी भारत सरकारबरोबर संयुक्त राष्ट्रीय विकास कार्यक्रमाने खालील कार्यक्रमांना पाठबळ दिले. बघा, खाली काही कार्यक्रम दिलेले. आता खूप सारे कार्यक्रम आहेत भारत सरकार आणि यू एन डी पी म्हणजे संयुक्त राष्ट्रीय विकास कार्यक्रम यांनी मिळून त्याच्यापैकी हे काही निवडक कार्यक्रम दिलेले आहेत. सर्वांसाठी माफक दरात ग्रामीण गृहनिर्माण बरोबर आहे. बहुराज्यीय आरोग्य सेवा व्यवस्थापन क्षमता सुधारणा तेरा ते सतरा बरोबर आहे. प्रशासन व गुणित उपजीविका पाठबळ काय गोल्स दोन हजार तेरा ते सतरा हे बरोबर आहे. आदिवासी विभाग राष्ट्रीय क्षमता बळकटीकरण तेरा ते सतरा हे पण बरोबर. म्हणजे सर्व पर्याय काय करण्यात येतं भारत सरकार आणि संयुक्त राष्ट्रीय विकास कार्यक्रम यांनी मिळून केला. आता तुम्हाला यू एन डी पी म्हणजे संयुक्त राष्ट्रीय विकास कार्यक्रम हा महत्त्वाचा आहे. याच्यावर याच्याशी संबंधित तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकते. बावीस नोव्हेंबर कधी एकोणीसशे पासष्ट साली यू एन डी पीची स्थापना झालेली. सत्याहत्तर देशामध्ये ते काय करते, कार्य करते. Okay, U N D P महत्त्वाचा महत्त्वाचं काय संघटना आहे. तर जागतिक विकास संघटना आहे त्याच्याशी संलग्न म्हणजे जे काही संयुक्त राष्ट्र संघटना आहे त्याच्याशी संलग्न हे आहे. बघा, पुढचा प्रश्न विचारला होता, महाराष्ट्र शासनाने या वर्षापासून लिंगभाव आधारित अर्थसंकल्प, बघा म्हणजे फॅक्च्युअल डाटा आहे हा, तुम्हाला येणं अपेक्षित होतं. म्हणजे बऱ्याच जणाला मी म्हणजे म्हणजे पाठांतर नसल्यामुळे म्हणजे बऱ्याच ठिकाणी दिलेलं पण नाही आहे. तर काय याचं उत्तर दोन हजार तेरा. बघा, महाराष्ट्र केंद्र शासनाने काय केलं होतं, भारताने दोन हजार चार म्हणजे चार पाच म्हणजे आधी घोषणा केली होती की काय करण्यात आले लिंगभाव आधा आधारित अर्थसंकल्पाची. आणि दोन हजार पाच सहामध्ये काय केला, अर्थसंकल्पामध्ये याचं याचं इम्पिडेशन केलं. ओके, केंद्रानं म्हणजे म्हणजे केंद्रानं दोन हजार पाच सहाच्या अर्थसंकल्पापासून लिंगधारित अर्थसंकल्पाचे स्वीकार स्वीकार केला. आता काही काही राज्यांना म्हणजे म्हणजे केंद्राच्या धर्तीवर सुरू केले. आता सुरुवातीला जे राज्य होतं ओडिशा, ओडिशाने काय केलं सुरुवातीलाच काय केलं लिंगधारित अर्थ अर्थसंकल्प जाहीर केला. महाराष्ट्रामधलं राज्य आहे म्हणजे महाराष्ट्रानं अगोदर पण नाही आणि नंतर पण नाही, महाराष्ट्रानं दोन हजार तेरा साली लिंगधारित अर्थसंकल्प पद्धत स्वीकारली, म्हणजे महिलांसाठी त्या त्यामध्ये वेगळी तरतूद. बघा, पुढचा प्रश्न आहे कोणता, पुढचा प्रश्न बघू, वन मिनिट.
काय प्रश्न आहे, दोन हजार अकरामध्ये खालीलपैकी राज्यात बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी होते. बघा सर्वात कमीमध्ये या ठिकाणी खाली काही राज्य दिले, म्हणजे सर्वात एकदम कमी नाही, या खालील चार पर्यायापैकी कमी कोणतं होतं, असे मधातलेच राज्य आहेत, अशा प्रकारचा प्रश्न विचारला होता बघा. तर याचं योग्य उत्तर आता बरेच जण कन्फ्यूज झाले. आता जर केरळ सोडून दिला तरी हा अवघडामधला प्रश्न होता, म्हणजे मधातलाच विचारला होता. एकदम कमी पण येईन तुम्हाला, एकदम जास्त पण येईन. जर जर सर्वात जास्त समजा केरळ उत्तर येईल याचं, नाही केरळ नाही याचं उत्तर, काय येईल याचं उत्तर, याचं उत्तर आहे महाराष्ट्र. बाललिंग गुणोत्तर सर्वात कमी आपला महाराष्ट्राचं आहे, म्हणजे चुकण्यासारखा प्रश्न होता. मात्र तुमचा जर अभ्यास चांगला असेल तर याचा प्रश्नसुद्धा देऊ शकता. आता दोन हजार अकराचे तुम्ही जर जनगणनेचा विचार करा तर आपली पहिली जनगणना कधी झाली, कधी झाली, अठराशे बहात्तरला पहिली जनगणना झाली. आता ही जनगणना काय आहे, दोन हजार अकराची एकोणावी पंधरावी जनगणना आहे, स्वातंत्र्यानंतरची सातवी जनगणना आहे. ओके, लक्षात घ्या. आता महाराष्ट्राच्या जर लिंग गुणोत्तराचा विचार केला, एकूण लिंग गुणोत्तर आहे, एकूण सांगतो मी तुम्हाला, जर भारताचा विचार केला तर नऊशे त्रेचाळीस भारताचं लिंग गुणोत्तर आहे. बघा मी तुम्हाला काय एक रिव्हिजन द्यायलो तर तुम्हाला हे पाठ होईल. न नऊशे एकोणतीस काय आहे, हे महाराष्ट्राचं लिंग गुणोत्तर आहे. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर केरळ आहे. बघा एकूण जनरलमध्ये म्हणजे सर्व लहान ते मोठे सगळे किती एकशे चौऱ्याऐंशी. सगळं सर्वात कमी लिंग गुणोत्तर हरियाणाचं आहे. हरियाणाचं किती आठशे त्र्याहत्तर आहे. महाराष्ट्र लिंग गुणोत्तराच्या बाबतीत किती आहे, महाराष्ट्र लिंग गुणोत्तराच्या बाबतीत एकोणीस आहे. म्हणजे अशा प्रकारचं तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आता आपण येऊ पुन्हा बाललिंग गुणोत्तर. आता बाललिंग लिंग गुणोत्तर काय राहते, जे काही शून्य ते सहा वयोगट राहते, शून्य ते सहा वयोगट गटामध्ये मुली किती मुलं किती, तर यांचं प्रमाण एक हजार मुलामागं मुलीचं प्रमाण किती, तर आपल्याला किती होतं, जर भारताचा विचार केला तर नऊशे एकोणीस आहे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. महाराष्ट्राचा विचार केला तर आठशे चौऱ्याण्णव महाराष्ट्रात लिंग गुणोत्तर आहे. जर भारताचा विचार केला सर्वात जास्त लिंग गुणोत्तर कोणत्या राज्यात होतं, अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेश शून्य ते आठ, म्हणजे आता इथं हे मधातले राज्य दिले एकदम. आणि आणि सर्वात कमी काय कुठं होतं, हरियाणावर, हरियाणा म्हणजे सर्वात कमी हरियाणा. आणि जर महाराष्ट्राचा विचार केला तर तर महाराष्ट्रात सर्वात जास्त कुठं होतं लिंग गुणोत्तर, गडचिरोली. बघा गडचिरोलीला सर्वात जास्त लिंग गुणोत्तर होतं आणि सर्वात कमी कोणत्या राज्यात होतं, बीड, सॉरी जिल्ह्यात बीडला काय आहे सर्वात कमी लिंग गुणोत्तर होतं. हे शून्य ते सहा वयोगटातलं लिंग गुणोत्तर, म्हणजे अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला रिपीट विचारला जाऊ शकतो. ओके, म्हणजे त्याची अवतीभोवतीची थोडक्यात आपण विश्लेषण बघितलं. बघा पुढचा प्रश्न आहे अर्थशास्त्रात विचारलेला, जागतिक बँकेच्या मते भारतीय शहरीकरणाच्या खालीलपैकी कोणत्या समस्याचे निराकरण करणे आवश्यक आहे. आता जनरल प्रश्न आहे, या ठिकाणी याचं सर्वच बरोबर, काय उत्तर सर्व बरोबर आहे. खराब स्थानिक प्रशासन बरोबर आहे. जागतिक बँक काय म्हणते, भारतातलं खराब स्थानिक स्थानिक प्रशासन आहे तर काय करायचं, त्याचं समस्याचं निराकरण करणं आवश्यक आहे. अत्यल्प वित्तपुरवठा, खर्च वाढ करणारे अयोग्य नियोजन, वेगाने खालवत जाणारा पर्याय. म्हणजे तुम्हाला सर्व काळ का म्हणजे असं काळजीपूर्वक वाचणे अपेक्षित आहे. म्हणजे वरून दिल्यामध्ये सर्व बरोबर, कुठेतरी निगेटिव्ह सेन्स असू शकते वाक्यामध्ये, ते वाक्य तुम्ही चुकीचं करू शकता. बघा जागतिक बँक जागतिक बँक विविध कार्यक्रम हे करते, आता जागतिक बँकेची स्थापना बघा जुलै एकोणीसशे चौवेचाळीस काय झालं होतं, जुलै एकोणीसशे चौवेचाळीस आणि ब्रेटन वूड येथे परिषद झाली होती. पंचेचाळीस देश सहभागी झाले होते. एकोणीसशे एकोणतीसचं जे काही हे होतं म्हणजे मंदी आली होती एकोणीसशे एकोणतीसची, त्यावर चर्चा करण्यासाठी ब्रेटन वूड परिषद भरली होती. या ब्रेटन वूड परिषदेमध्ये एकोणीसशे चौवेचाळीसला पंचेचाळीस देश सहभागी झाले होते. आता काय ठरलं त्यांचं, त्यांचं ठरलं की आपण काय करायची, I am F आणि जागतिक बँक काय करायची, स्थापन करायची. हे I am I F आणि जागतिक बँक या ठिकाणी स्थापन झाल्या ब्रेटन वूड परिषदेनुसार. यांना जुळ्या बहिणीसुद्धा म्हणतात. यावेळी काय करण्यात आलं, ह्या स्थापनेच्या वेळी एकोणतीस देशांनी सह्या केल्या, पंचेचाळीस देश सहभागी होते, एकोणतीस एकोणतीस देशांनी सह्या केल्या त्या करारावर. आता I am एफचा जर विचार केला तर I am F सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला स्थापना झाली. सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला I am F, बरं I am F सांगतो मी तुम्हाला. एक मार्च एकोणीसशे सत् सॉरी सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसला काय झाली, स्थापना झाली I am एफची. आणि एक मार्च एकोणीसशे सत्तेचाळीसला काय झालं, त्याचा कार्याचा प्रारंभ झाला. हायकोर्ट म्हणजे हेडक्वार्टर कुठे येते, वॉशिंग्टन डी सी. आणि एकशे नव्वद देश सदस्य आहेत. कशाचे, I am एफचे. आणि एकशे नव्वदवा देश कोणचा आहे, अंडोरा. अंडोरा देश सदस्य देश आहे. ओके, असल्या प्रकारचा आहे. आता जागतिक बँकेच्या बद्दल थोडक्यात बघू. बघा, जागतिक बँकेची स्थापना एकोणीसशे म्हणजे चौवेचाळीस म्हणजे डिसेंबर एकोणीसशे पंचेचाळीसच्या दरम्यान झाली. बघा, या ठिकाणी महत्त्वाचं काय जागतिक बँकेमध्ये आता जे अजय बंगा आहे यांची जागतिक बँकेचे अध्यक्ष म्हणून सध्या नियुक्ती झाली. कोण? अजय बंगा. अजय बंगा महत्त्वाचं काय आहे, कारण हे भारतीय वंशाचे काय तर अर्थतज्ञ आहेत, तर यांची नियुक्ती झाली. बघा, अमेरिकन भारतीय भारतीय वंशाचे म्हणजे म्हणजे अमेरिकन आणि भारतीय वंशाचे म्हणजे म्हणजे अमेरिकन आहे ते आणि भारतीय वंशाचे, म्हणून हे महत्त्वाचं आहे. बघा, जागतिक बँक काय, पाच ज्या काही हे आहेत संस्था आहेत, त्या पाच संस्था मिळून एकत्र जागतिक बँक झालेली. I B R D आणि I D तर तर काय म्हणतात त्याला, तर त्या मिळून म्हणजे त्यांना जागतिक बँक म्हणतात. पाच संस्था आहेत. I B R D I B R D एचे म्हणजे जागतिक बँकेचे सरासरी सदस्य किती म्हणतात, एकशे एकोणनव्वद म्हणतात. ओके, बघा पुढचा प्रश्न बघू. बघा, थोडक्यात एवढं डिटेल तुम्हाला कुठंच भेटणार नाही. तुम्ही काय करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाकीचे सुद्धा प्रश्नपत्रिका परत प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण दोन हजार तेवीसच्या आपल्या ह्याच्यावर अवेलेबल आहे. आपण सर्व काही प्रश्नपत्रिकाच बघत आहोत, आणखी पण प्रश्नपत्रिकाचं विश्लेषण बघणार आहोत. ओके, तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या जे काही मी प्रश्नपत्रिका टाकली तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल आणि तुमच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला कळेल की मी प्रश्नपत्रिका टाकली म्हणून. ओके, बघा, लाईक करा या व्हिडिओ लेक्चरला. बघू पुढचा प्रश्न. बघा, पुढचा प्रश्न आहे, अर्थशास्त्र या घटला घटकावर विचारण्यात आलेला खालीलपैकी कोणते लिंगभाव असमानता निर्देशांक जी I I लागू होते. आता जी आय आयवर प्रश्न विचारला होता.
काय जी आय म्हणजे लिंगभाव असमानता निर्देशांक. आता वरीलपैकी काय याचं सर्व उत्तर आहे. काय वरीलपैकी सर्व. आरोग्य सक्षमीकरण, श्रम बाजारपेठ यातील लिंगभाव फरकाची जी आयमुळे कल्पना येते, हे बरोबर आहे. जी आयचे उच्च मूल्य प्रत्यक्षात लिंगभाव असमानतेची तीव्रता दर्शवते. बघा जी आय मोजतात शून्य ते एकमध्ये. बघा जर शून्य असेल तर काय असेल, लिंगभाव समानता असेल आणि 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 एक असेल एखाद्या देशात तर लिंगभाव असमानता. म्हणजे जी आयचे उच्च मूल्य, उच्च मूल्य म्हणजे एक काय असेल, प्रत्यक्षात लिंगभाव असमानता तीव्रता, बरोबर आहे. प्रत्येक लिंग लिंग गटाला मिळालेल्या संसदीय जागांचा वाटा सक्षमीकरणाचे आंशिक मापन करतो. आता बघा एक गोष्ट तुम्हाला लक्षात घेणे, दोन हजार दहा साली हा लिंगभाव असमानता निर्देशांक जी I लागू झाला. आता एक दोन जे काय अगोदरचे म्हणजे एकोणीसशे पंच्याण्णव काय होते, एकोणीसशे पंच्याण्णवला दोन निर्देशांक म्हणजे कोणचं, G D I. G D I काय होतं, लिंग आधारित विकास निर्देशांक, जी डी आय एक होतं आणि आणि दुसरं काय होतं जी ई एम, लिंग सबलीकरण निर्देशांक. जी डी आय आणि जी जी ई एम म्हणजे या दोन निर्देशांक, लिंग आधारित विकास निर्देशांक आणि लिंग सबलीकरण विका विकास निर्देशांक या दोघांचं एकत्र करून एकोणीसशे पंच्याण्णवला सुरू झाले होते. दोन हजार दहाला काय केलं, यांचं एकत्रीकरण केलं आणि लिंगभाव असमानता निर्देशांक काय केला, जाहीर केला. आता लिंगभाव असमानता निर्देशांक तीन निकष आहेत याचे आणि काय याचं पाच निर्देशांक आहेत, हे तुम्हाला बघून घ्या. आता दोन हजार कितचा बावीसचा आहे, तेवीसला जाहीर झाला बा लिंगभाव विकास निर्देशांक दोन हजार बावीसचा, त्याची त्याची पण तुम्हाला म्हणजे अलीकडचा हाच आहे दोन हजार बावीसचा, दोन हजार बावीसची आकडेवारी दोन हजार तेवीसला जाहीर झाला. बघा आता भारताचा क्रमांक किती येते जी आयला, लिंग विकास निर्देशांक, लिंग विक लिंग असमानता निर्देशांक जी आय किती येतो एकशे आठ. किती देशापैकी, एकशे त्र्याण्णव देशापैकी आपला क्रमांक किती आहे एकशे आठ. ह्याचं गुण किती आहेत भारताचे, झिरो पॉईंट चारशे सदोतीस. म्हणजे जर झिरो असेल तर असमानता आहे, एक असेल तर नाही, झिरो असेल तर समानता आहे आणि एक असेल तर असमानता आहे, बरोबर. झिरो ते एकमध्ये मोजतात ना, म्हणजे शून्य पॉईंट चारशे सदोतीस हे भारताचे गुण आहेत. ओके, म्हणजे म्हणजे अशा प्रकारचं तुम्हाला हे विचारल्या जाऊ शकते आकडेवारी, तुम्ही लक्षात घ्या. आणि याचे निर्देशांक कोणकोणते येतं, तीन निकष कोणते, जननी आरोग्य, सबलीकरण आणि श्रम बाजार. जननी आरोग्य म्हणजे दोन येतं, माता मृत्यू दर आणि किशोरवयीन जन्यता. सबलीकरणामध्ये संसदीय संसदीय प्रमाण आणि शैक्षणिक स्तर. बघा तुमचं एक रिव्हिजन हो म्हणून ह्या गोष्टी मी सांगत असतो, म्हणजे तुम्हाला वाचायच्याच आहेत पुस्तकातून जाऊन, पण पण त्याच्या पुस्तकात वाचण्यापेक्षा इकडं सुद्धा तुमचं रिव्हिजन होते आणि त्या घटकाशी जर संबंधित प्रश्न विचारला तर आपलं तो जायला नको. बघा भूर भूमी राशी या आंतरजाल आधारित प्रणालीविषयी कोणते विधान लागू येते. भूमी राशी एक तरी योजना विचारतात, तर ही प्रणाली एक एप्रिल दोन हजार अठराला अस्तित्वात आली, ठीक आहे, बरोबर आहे. रस्ते वाहतूक व महामार्ग मंत्रालयाने ही काय केली, सुरू केली, हे पण बरोबर आहे. भूमी सम म्हणजे भूसंपादन पूर्ण प्रक्रिया भूसंपादनाची पूर्ण प्रक्रिया संपूर्णपणे अंकीय व यांत्रिक व्हावी म्हणून ही प्रक्रिया काय आहे सुरू करण्यात आली. म्हणजे रा रस्त्यांच्या विकासासाठी काय करण्यात आलेले, म्हणजे भूसंपादन करायचं रस्ते विकासासाठी, तर त्यामुळं ही एक भूमिराशी म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड काय केलेली, ही एक वेब बेस्ड युटिलिटी सुरू केलेली. कोणती? भूमिराशी. महत्त्वाची तेवढं करून ठेवा. जर रिपीट प्रश्न विचारला तर तुम्हाला ते विचारल्या जाऊ शकते. बघा महत्त्वाचं आहे ते, एखादी योजना विचारू शकता अर्थशास्त्रामध्ये दोन ते तीन योजना, गेल्या वेळेस दोन योजना विचारल्या होत्या, म्हणजे योजनेवर एक तरी प्रश्न असतो. बघा रिओ ट्वेंटी ट्वेंटी संयुक्त राष्ट्र निरंतर विकास परिषदेने खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? आता बघा रिओ ट्वेंटी झाली होती, तर काय पहिलं विधान आहे जून दोन हजार चौदामध्ये ही परिषद ब्राझीलमध्ये पाय पडली. हे कसं आहे विधान चुकीचं आहे. जून दोन हजारमध्ये का नाही, दोन हजार बारामध्ये ही परिषद काय झाली, परिषद परिषद पार पडली. कुठं? रिओ या ठिकाणी, ब्राझील बरोबर आहे, मात्र इथं जून दोन हजार बा बारा पाहिजे. आता या परिषदेत जगासमोर सहस्त्र विकास ध्येय, आता सहस्त्र विकास ध्येय का एम डी जी आहे का नाही, काय म्हणलं एस डी जी पाहिजे होतं, हां एस डी जी पाहिजे होतं, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स, शाश्वत विकास उद्दिष्टे मांडली, सहस्त्र विकास उद्दिष्टे ध्येय नाही. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे चुकीचा आहे. हरित हरित अर्थव्यवस्था धोरणाविषयी मार्गदर्शक तत्त्वे यामध्ये स्वीकारण्यात आली, बरोबर आहे या ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. या परिषदेत संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम, संयुक्त पर्यावरण कार्य सर्व अधिकार काढून गेले नाही, ही महत्त्वाची संघटना म्हणजे हे तर नसणारच आहे आपलं. ओके, म्हणजे हे तर काय आहे चुकीचं आहे. आता बघा लक्षात घ्या, म्हणजे रिओ ट्वेंटी, आता मूळ जी रिओ ट्वेंटी एकोणीसशे ब्याण्णव भरली होती, एकोणीसशे ब्याण्णवला कुठं, रिओलाच ब्राझीलमध्ये. आता रिओला भरली होती ही परिषद म्हणजे निरंतर विकास परिषद, तर प्लस ट्वेंटी म्हणजे वीस वर्षानंतर, वीस वर्षानंतर कधी होतात वीस वर्ष, दोन हजार बाराला, दहा वर्ष झाल्यानंतर सुद्धा परिषद झाली होती दोन हजार दोनला, पण त्याला काही रिओ प्लस टेन असं काही दिलं नव्हतं नाव. रिओ प्लस ट्वेंटी काय, रिओ ट्वेंटी दोन हजार बाराला भरली होती. आणि ह्या परिषदेत काय झालं, संयुक्त राष्ट्र विकासानं काय केलं, एक अहवाल प्रसिद्ध केला. कोणता अहवाल, त्या अहवालाचं नाव आहे the future we want, दोन हजार बाराला the future, याच्यावर प्रश्न विचारण्यात आला होता, the future we want हा अहवाल प्रसिद्ध केला होता. तर या अहवालामध्ये जे काही सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आहेत, एस डी जीची संकल्पना मांडली होती आणि प्रत्यक्षात दोन हजार बारा दोन हजार पंधरापासून या एस डी जीचा स्वीकार करण्यात आला. आता किती येतं एस डी जी बघा, म्हणजे सतरा ध्येय गाठायची आपल्याला, सतरा ध्येय आणि एकशे एकोणसत्तर लक्ष एस डी जी अंतर सतरा ध्येय. आता एक दोन तीन नंबरला ध्येय कोणते ते पण विचारलं विचारतात, ते पण तुम्ही काय करा एकदा म्हणजे एस डी जी बघणं अपेक्षित आहे. कधी स्वीकारली मी तुम्हाला सांगितले ते दोन हजार पंधरा ते दोन हजार तीसला आपल्याला ती गाठायची.
दुसरा प्रश्न विचारण्यात आला होता काय, नीती आयोग एक अहवाल जारी करतो. नीती आयोगाच्या चिरंतन विकास उद्दिष्ट निर्देशांक अहवालानुसार दोन हजार एकवीस भारताची उद्दिष्टनिहाय कामगिरी. बघा म्हणजे एस डी जी, आता एस डी जी जे U N D P एक जाहीर करतो ते तुम्हाला माहिती आहे, आणि एक इंडियाचा रिपोर्ट येतो जे की NITI Aayog S D G India index report म्हणतात. बघा S D G India index report, ती काही आकडेवारी दिली. बघा भारताचा निर्देशांक दोन हजार वीस एकवीसमध्ये सहासष्टपर्यंत सुधारला, एकोणीस वीस साठ तर अठरा एकोणीसमध्ये सत्तावन्न होता. बघा वीस एकवीसमध्ये कोरोना संकट असताना भारताची कामगिरी पंधरापैकी आठ उद्दिष्टाबाबत काय झाली, काय उत्तम आहे. काय याचा पर्याय क्रमांक दोन, म्हणजे हा अहवाल म्हणजे एस डी जीशी संबंधित हा अहवाल येतो. हा अहवाल एकदा बघून जा. सध्या काही प्रसिद्ध झाला नाही यावर्षी, तो मागच्या वर्षीचा आहे, दोन तीन वर्षाची आकडेवारी, तर तुम्ही बघून जाणं अपेक्षित आहे. नीती आयोगाबद्दल पण प्रश्न विचारतात अर्थघटकामध्ये. बघा सहस्त्र विकास, बघा एम डी जी विचारला अगोदर, काय एस डी जीवर प्रश्न होता, दोन तरी प्रश्न एस डी जी एम डी जीवर कंपल्सरी ठरलेला प्रश्न आहे. काय विचारला, सहस्त्र विकास उद्दिष्ट एम डी जी साधण्याविषयी भारताच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहे, योग्य निवडायचं आपलं. भारताने अतिशय समपद्धतीने दारिद्र्यात घट साध्य केली. आता हा अतिशय समपद्धतीने नाही, म्हणजे सरळ नाही आपला आला, कुठंतरी कमी जास्त कमी जास्त होत गेला, म्हणजे पर्याय क्रमांक एक चुकीचा आहे. दोन हजार पंधरा अंतिम रेषेनंतर भूकबळी रोखण्याचे उद्दिष्ट भारताने योजनेबरोबर साध्य करण्याचा प्रयत्न केला आहे. बघा म्हणजे योजनेबरोबर म्हणजे काय प्रयत्न केला आहे भारताने, म्हणजे झालं आहे का नाही झालं, म्हणजे उद्दिष्ट साध्य करण्याचा प्रयत्न केला आहे, म्हणजे हे बरोबर येऊ शकते. आता त्याच्यानंतर महिला सक्षमीकरण हे अजूनही महत्त्वाचे आव्हान आहे, बरोबर आहे. महिला सक्षमीकरण म्हणजे बी आणि सी बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक फायनल कीनुसार. आता जे काही एम डी जी होती, एम डी जी गोल म्हणजे एक जानेवारी सहस्त्र विकास उद्दिष्टे एक जानेवारी दोन हजार एक एक साली लागू झाले आणि एकतीस डिसेंबर दोन हजार पंधरापर्यंत होते. आणि त्याच्यानंतर दोन हजार पंधराच्या पुढे कोणते लागलेले, दोन हजार सोळापासून म्हणजे पंधरा ते तीसपर्यंत एम डी जी, हां S D G sustainable development goal, आणि हे कोणते तर एम डी जी. ओके, महत्त्वाचे आहे, बघून जा, त्याच्याविषयी वाचून जाणं तुम्हाला अपेक्षित आहे. बघा पुढचा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न आहे महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी महिला व बालविकास मंत्रालयाने सुरू केलेल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मचे नाव काय? बघा एक थांबा एक केंद्र, स्वाधार योजना, महिला ई हाट आणि डिजिटल भारत. काय याचं महिला ई हाट काय, महिला उद्योजकांना पाठिंबा देण्यासाठी. हं बघा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे, हा ऑनलाईन आहे, त्याच्यामुळे तुम्हाला महिला ई I आलं, त्याच्यामुळे ते तुम्हाला डिजिटल भारत तर नाहीच आहे, तर तुम्हाला यायला पाहिजे होतं. बघा पुढचा प्रश्न आहे येणाऱ्या परीक्षेमध्ये, बघा हा विचारला होता अनुसूचित जमाती आयोग. हा तर खरं म्हणलं तर काय प्रश्न जायला पाहिजे होता राज्यघटनेमध्ये, पण विचारला अर्थ अर्थ अर्थशास्त्र घटकामध्ये. ओके, ह्याच्यामध्ये एखादा आदिवासींच्या संदर्भात सॉरी अनुसूचित जमातींच्या संदर्भात एकतरी प्रश्न विचारला. आता अनुसूचित जमाती आयोग ही एक घटनात्मक संस्था आहे. दोन हजार चारला काय झालं होतं? अस्तित्व झालं होतं, बरोबर आहे. आपल्याला काय बरोबर विधान निवडायचं आहे, हे बरोबर आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जातीच्या हक्क आणि संरक्षणाच्या वंचनेविरोधात विशिष्ट तक्रारीची चौकशी करणे हे आयोगाचे कार्य आहे, बरोबर आहे. आदिवासी समाजाचा साक्षरता दर सुधारण्यासाठी आयोग काम करतो, बरोबर आहे. आदिवासींचे महिलांचे सक्षमीकरण सुलभ करणे आयोगाचे कार्य आहे. बघा, दुर्बल घटकांचं सक्षमीकरणाअंतर्गत हा प्रश्न विचारण्यात आला होता, म्हणजे काय वरीलपैकी सर्व बरोबर आहे. आता दुर्बल घटकांचं सक्षमीकरण यामध्ये महिला येतात, आदिवासी येतात आणि बॅकवर्ड समाजसुद्धा येतो. ओके, आता दुर्बल घटक जे कोणी असतात ते, आता एक लक्षात घ्या, एकोणीसशे पन्नास साली काय होतं, हा आयोग नव्हता. काय होता? एस सी आणि एस टीसाठी, म्हणजे काय होतं, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी आयुक्ताचं कार्यालय होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली एस सी आणि एस टीसाठी काय केला, आयोग स्थापन केला एकत्र. आता त्याच्यानंतर एकोणनव्वदवी घटनादुरुस्ती झाली कधी, दोन हजार तीनला. दोन हजार तीनला एकोणनव्वदवी घटनादुरुस्ती होऊन काय झाला, दोन हजार चारला आयोग तयार झाला. कोणता? अनुसूचित जाती आयोग, सॉरी जमाती आयोग, एस टी आयोग. किती? दोन हजार चारला सुरू झाला. ह्याचं ह्याचं कलम किती आहे, तीनशे अडतीस ए नुसार हा आयोग तयार झाला. त्याच्यानंतर ह्याच्या अगोदरचा कोणता आहे, अनुसूचित जमाती आयोग, अनुसूचित सॉरी कोणता जात, अनुसूचित जाती आयोग, एस सी आयोग. तर तर ह्याचं कलम कोणतं आहे, तीनशे अडतीस आहे. जमातीचं तीनशे अडतीस आहे आणि जातीचं तीनशे अडतीस एवढं कलम आहे. आपण याच प्रश्नपत्रिकेमध्ये ह्याच्यावर प्रश्न विचारला होता अनुसूचित जाती आयोगावर, म्हणजे दोन दोन प्रश्न वेगवेगळ्या घटकामध्ये म्हणजे विचारण्यात आले होते. चला बघू पुढचा प्रश्न. बघा, या अगोदरचं जे काही प्रश्नपत्रिका विश्लेषण आहे विषयवाईज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे, ते तुम्ही बघू शकता. बघा, पुढचा प्रश्न विचारण्यात आला होता आणि शेवटचा होता हा पंधरावा प्रश्न. खालीलपैकी स्वयंसहायता संस्था दोन हजार सातच्या स्वयं स्वयंसेवी क्षेत्र राष्ट्रीय धोरणाच्या अखत्यारीत काय काय येतात? काय उत्तर याचं? वरीलपैकी सर्व उत्तर आहे. औपचारिक अनौपचारिक गट येतात, समाज घटकाधारित संस्था येतात, धर्मादाय संस्था येतात आणि समर्थ. काही काही प्रश्न आउट ऑफ बॉक्स राहतात, तर त्याचा अर्थशास्त्राशी काही संबंध नसतो. म्हणजे बरेच प्रश्न असे असे दिसतात तुम्हाला पुस्तकामध्ये, ते आपल्याला काही सापडत नाही. ते काही जनरल स्टेटमेंट किंवा आपण सहज वाचनानं आपले काही काही डेव्हलपमेंट, आपलं जे काही उत्तर उत्तर देण्याचं जे काही स्किल आहे ती ती डेव्हलपमेंट होऊ शकते. असे प्रश्न येण्याचे चान्सेस असतात. ओके, चला तर मग भेटू पुढच्या लेक्चरमध्ये. आपल्या लेक्चरला नक्कीच लाईक करा आणि या व्हिडिओ लेक्चरला सबस्क्राईब व्हिडिओ लेक्चरला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या लेक्चरमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.